कोणतीही आपत्ती असो वा सुखदुःखाचा प्रसंग, यावेळी धावून येणारं पाटण तालुक्याचं रत्न, पाटण तालुक्याचे सुपुत्र आणि सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच कॅबिनेट मंत्री खनिकर्म विभाग माननीय नामदार शंभूराज देसाई यांनी नाडोली येथील पीडित संसाराला, पीडित कुटुंबियांना नुकतीच आज 2 वाजता भेट दिलेली आहे. घटनास्थळी जाऊन संपूर्ण परिस्थितीची पाहणी सुद्धा केलेली आहे आणि आपत्तीच्या वेळी धावून येणारे संवेदनशील नेतृत्व यांच्यामध्ये आज नामदार शंभूराज देसाई यांची गणना होताना दिसते. आणि खरोखरच जनतेसाठी सदैव तत्पर असणारे पालकमंत्री नामदार श्री शंभूराज देसाई साहेब यांनी आज नाडोली येथे झालेल्या आकस्मिक आगीच्या दुर्घटनेनंतर तात्काळ भेट देऊन सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन देखील दिल्याचे वृत्त समोर आले आहे. यावेळी माजी जिल्हा परिषद सातारा सदस्य विजय पवार नाना, तसेच श्री अरविंद किसन पवार माजी सरपंच नाडोली, तसेच दीपक कदम, तसेच नाडेवासीय बंधू भगिनी यावेळी उपस्थित होते आणि त्यासोबत पोलीस बांधव सुद्धा जातीने उपस्थित होते. आपला सतर्क इंडिया न्यूज लोकप्रिय चॅनल आणि या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी मुख्य संपादक विराट कदमसह संतोषी जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज, नाडोली, पाटण.